हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल का व्हिडिओ हा मी कोणत्या विषयावर बनवते. तर मागं एक व्हिडिओ मी बनवलेला असाच की मुलींविषयीच होता तो व्हिडिओ लग्नाच्या बाबतीत. तर हा थोडासा पुढचा विषय आहे, म्हणजे तर करूया सुरुवात आपल्या व्हिडिओला. तर आता मला पण लवकर असं काही सुचत नाही बोलायला, पण असे काही अनुभव असतात ज्या अनुभवामुळे कोणाचं जर चांगलं होत असेल तर ते तुमच्याशी शेअर करायला काहीच हरकत नाही. सोशल मीडिया हे प्लॅटफॉर्म असं आहे की त्याच्यामुळं बऱ्याच जणांचं कल्याण होऊ शकतं. काही गोष्टी चांगल्या पण सांगता येतात तर काही वाईट पण असतात. तर माझे काही अनुभव आहेत त्याच्यातूनच सांगते. तर आता पहिली गोष्ट म्हणजे माझं तर एकच म्हणणं आहे, म्हणजे ज्या मुलींचं लग्नाचा विषय वगैरे चालू आहे तर जोपर्यंत सध्याची परिस्थिती बघून तर जोपर्यंत मुलगी स्वतःच्या पायावर उभा राहत नाही, स्वतःचं करिअर काही का होईना स्वतःचं जोपर्यंत करत नाही ना तोपर्यंत कुणी लग्नाचा विषय घेऊच नका. घरच्यांना पटवून द्यायचं काम आपलं असतं. तर असती कोणाकोणाची परिस्थिती, त्यामुळं परिस्थितीला भाग पडून लग्न करावं लागतं. तर तसंच काहीसं माझं झालेलं आहे. मनात इच्छा असताना सुद्धा काही गोष्टी असल्यामुळे करावं लागलं लग्न. तर त्याच्यानंतरचा विषय राहिला. तर काय असतं ना, लग्न झाल्याच्या नंतर आपण त्या मुलाला फारसं ओळखत नसतो, कसा स्वभाव असतो कसा नाही. आणि स्टार्टिंगला सगळे गोडच बोलतात, चांगलंच बोलतात. आणि काय होतं ना की त्या टायमिंगला तर मी डायरेक्टली डीपमध्ये नाही सांगत, पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात, म्हणजे मुलींच्या हातात नसतात. तर त्या गोष्टीची काळजी ना ही मुलांनी घेतली पाहिजे. म्हणजे जे मुलीचा नवरा असतो तो मी सगळ्यांसाठीच नाही आहे, जे काहीशी मुलं आहेत की त्यांना म्हणजे नाही गोष्टी समजत काही, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ, म्हणजे फक्त त्यांच्यासाठीच नाही. काही काही खूप समजदार असतात, पण असं नाही की सगळ्यांना समजदारच भेटतील म्हणून, कोणाकोणाला थोडेफार भेटतात असे तसे. तर त्यांनी जरा समजून घ्यायचं असतं. आणि हा डिसिजन मेन म्हणजे मुलीचा पाहिजे. प्रत्येक मुलीला वाटतं की लग्न झाल्याच्या नंतर बाळ झालं पाहिजे. आणि कधी कधी काय होतं ना की मुलगी त्या गोष्टीसाठी तयार नसते, पण अचानक सगळ्या गोष्टी घडतात. आणि त्या टायमिंगला काय असतं माहिती का, तुम्हाला सगळे प्लॅन करायला लावतील की असू दे एखादं, नंतर होत नाही कोणाकोणाला, म्हणजे किती जरी दवाखाने केले, असं केलं तसं केलं तरी राहत नाही, आजकाल असंच चाललंय, राहिलं तर राहू द्या.
पण ना मी एक सांगते, जर तुमची मनाची तयारी नसेल तर ते नाही ठेवलेलं बरं. कारण पुढं चालून असं होतं ना, आपली तर हाल होतीच होती, कारण आपण पण त्या मुलाला फारसं ओळखलेलं नसतं. आणि नंतरून मग जे आपल्याला बाळ होतं त्या बाळाचे देखील हाल होते. स्टार्टिंगला सगळे बोलतील, कोणी काय असे ना, माहेरचे असो सासरचे असो, सगळे बोलतील हो आम्ही बघून घेऊ, आम्ही सांभाळून घेऊ, तू नको टेन्शन घेऊ, तू फक्त तुझं घरचं आणि तुझ्या करिअरकडे लक्ष द्यायचं. तसं काही होत नसतं. जर तुम्ही तुमच्या मताशी ठाम असाल की हो मी माझ्या बाळासाठी सगळं काही करू शकते, मी हँडल करीन, मी कोणाच्या भरोश्यावर राहणार नाही. हो, नवरासुद्धा, नवऱ्याच्या सुद्धा भरोश्यावर राहणार नाही, असं जर असेल तरच मुलाची तयारी असू द्या, नाही तर नाही. तुम्ही नवऱ्याला पण पटवून देऊ शकता की नाही पाहिजे म्हणून, आत्ताच मी तयार नाही आहे त्या गोष्टीसाठी. आणि घरच्यांना पण पटवू शकता. कारण मी हेच सांगते, कोणी नाही येत सांभाळायला. सगळे जरी बोलले ना आम्ही सांभाळू, आम्ही बघून घेऊ, कोणी नाही येत. जर तुमचं बाळ शांत असेल, म्हणजे असं एकदम असं गोंडस शांत असेल, गोंडस म्हणजे असं मस्त एकदम जरा कमी ॲक्टिव्ह, कारण सगळेच बाळ सारखे नसतात, काही काही असतात ॲक्टिव्ह जरा पुढचे, तसे जर मग जर असलं तर मग तो कोणीच नाही बघणार, मग तो कोणीच लक्ष नाही देणार. मग त्यामुळंच मग मी बोलते की स्वतःच्या मनाची जर तयारी असेल, कारण मी सांगते सगळं काही आपलं बदलून जातं, काहीच पहिल्यासारखं राहत नाही. आणि जो आपला नवरा असतो ना की ज्याने आपल्याला पसंत केलेला असतो स्वतःच्या मर्जीने, त्याला पण आपण नंतर आवडत नाही. हे जे व्हिडिओ दाखवतात ना की नवऱ्याला पहिल्यापासूनच शेवटपर्यंत बायको आवडते वगैरे, तसं काही नसतंय. त्याला पण नंतर आवडत नाही तुम्ही, कारण ते आईलाच माहिती असतं तिच्या शरीरात काय काय बदल झालेले आहेत ते आणि ती कशी झाली ते. पण नवऱ्याची आपली जरा जास्त ओळख नसती ना, मग त्याला आपण अगोदर सुंदर दिसत असतो जोपर्यंत मूलबाळ होत नाही तोपर्यंत. एक मूल झाल्याच्या नंतर आईला स्टेबल होता होता, कवर होता होता ॲटलिस्ट 1 इयर जातातच, तसे 3 वर्ष जातात. पण हे जे मिडल क्लासमधले आता आपण एवढे पण हायफाय नसतो, प्रत्येकजणच हायफाय नसतं की जिम जॉईन करल किंवा असं करल तसं करल. म्हणजे मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला स्वतःसाठी टाईम द्यायचा ठरला, व्यायाम करायला जरी किंवा काही स्वतःसाठी योगा वगैरे करायला, तरी कुणी सांभाळायला नसलं ना तर त्याला पण टाईम नाही भेटायचा.
तर मग आता ठरवा तुम्हीच काय केलं पाहिजे आणि काय नाही. तर मी माझ्या अनुभवातून सांगते, कोणी नाही आलं, मला माझंच हँडल करावं लागलं, मॅनेज करावं लागलं हो. पण माझी आई माझ्यासोबत होती. पण तिची पण म्हणजे परिस्थिती एवढी अशी नव्हती की मी ती दिवसभर काम करायची बाहेरचं घरातलं आणि एवढं करून पण जर मी तिला रात्रीचं जागवलं तर ते खूप अवघड होईल, म्हणून मी तिला रात्रीची जागवत नसायचे, मीच जागी राहायचे. माझा नवरा शेजारी झोपलेला असायचा मी सासरी गेल्याच्या नंतर पण. तर त्याचं काही नाही, त्याचं एकच वाक्य राहायचं, तुला दिवसभर आराम करायला भेटत असेल थोडाफार असा इकडचा तिकडं करून, मला टाईम नाही भेटत, तिथं मला उभाच राहावं लागतं, मला हेच करावं लागतं, मला तेच करावं लागतं. म्हणजे असं ऐकून घ्यावं लागायचं एवढं करून सुद्धा. तर असं नसतं की प्रत्येक नवरे तसेच असतात, पण असतात काही काहींचे. तर अगोदर माझं म्हणणं आहे, लग्नाच्या नंतर जरी गडबडीत लग्न झालेलं असेल तर मुलाला विश्वासात घ्या, समजून सांगा जरा. कसं असतं की स्टार्टिंगला आपल्याला पण काही गोष्टीला नाही रोखता येत, का असं वाटतं की मुलगा काय विचार करेल, असं तसं बरेच विचार येतात. पण तेव्हा नाही थांबवलं ना किंवा तेव्हा जर विश्वासात नाही घेतलं ना तर तुम्हाला पुढचं भोगायचं आहे, मग त्यासाठी तयार राहा. मी माझ्या अनुभवातून सांगते, मी गेले त्याच्यातून, जाते आता, त्यामुळं आता सध्याला माझ्या नवऱ्याला माझं काही घेणं देणं नाही आहे. मी स्वतः माझ्या मुलीला बघते. काहीच म्हणजे अगोदरपासूनच झाली तशी काहीच नाही बघितलं माझ्या बाळाचं त्यांनी, की बाळासोबत जरा टाईम स्पेंड करणं किंवा तिला सांभाळणं, घेणं, खाणं, काहीच नाही. सगळं सगळं मी मॅनेज केलं एकटी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सो बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये अनुभवातून दुसरं काहीतरी शिकायला. Bye bye.